उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनचे दबंग पोलीस अधिकारी राजकुमार पुजारी यांनी उदगीर शहरातील म्हाडा कॉलनीमध्ये चालत असलेल्या कुंटणखाण्यावरती धाड घालत महिलांची सुटका केली उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशनला आल्यानंतर आपण याच्या अगोदर मसाज पार्लरवरती क्रिएट केली होती त्याच्यामध्ये के आपण कुंटणखाण्याचा गुन्हा पिटॅक्ट प्रमाणे दाखल केला होता त्याच्यामधले आरोपींना पण अटक करण्यात आले होते पीडित महिलांना जे आहे ते महिला सुधारगृहामध्ये सोडण्यात आलं होतं आज रोजी आम्हाला माहिती मिळाली की म्हाडा कॉलनी या ठिकाणी एक कुंठनखाला चालू आहे आणि ते जे आहेत त्या माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आमची टीम गेली ए पी आय विशाल बहाद्रीसाहेब आणि आमची टीम दोन सरकारी पंच असं मिळून आम्ही जेव्हा आतमध्ये गेलो तेव्हा आम्हाला त्या ते ठिकाणी कुंठनखाला चालत असल्याचं आम्हाला दिसून आलं तर दोन पंतांसमक्ष आम्ही ई साक्ष सुद्धा नोंदणी केलेली आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला दोन तरुण मुलं आणि तीन महिला या मिळालेल्या आहेत त्यापैकी एक महिला ती घरकाम करत असल्याचे सांगत आहे आणि दोन महिला ह्या त्या ठिकाणी वेश्या व्यवसाय करत असल्याचे सांगतात आणि याची मालकीन जी आहे ती जयश्री बिराजदार आणि तिचा मुलगा शंभू बिराजदार हे आहेत हे त्यांना कुणकुण लागण्यासाठी ते फरार झालेले आहेत त्यांच्या शोधासाठी आम्ही एक पथक नेमलेलं आहे त्यांचा आम्ही शोध घेत आहोत आणि सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे पुढची कायदेशीर प्रक्रिया आम्ही पूर्ण करून घेत आहोत